सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पावसाळी अधिवेशनात भेट घेतली आणि सोलापूर शहराच्या विकासासाठी महत्त्वाच्या मागण्या केल्या. फडणवीस यांनी सर्व मुद्द्यांवर तात्काळ कार्यवाहीचे आश्वासन दिले आहे. सोलापूर शहराला पाण्याचा नियमित पुरवठा होण्यासाठी हिप्परगा तलावाची गाळमुक्तीचे महत्त्व विशद करून दिले. सोलापूर शहरासाठी परिवहन सेवेसाठी सोलापूर शहरात ई बसेसऐवजी सीएनजी मिनी बसेस उपयुक्त ठरतील, असे मंचने रस्त्याची दुरुस्ती आणि वळणाचा अभ्यास करून सांगितले. सोलापूर शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत एक हजार कोटी रुपये खर्च झाले आहेत, परंतु कामे व्यवस्थित झालेली नाहीत. या कामांचा कॅगद्वारे फॉरेन्सिक ऑडिट करून तपासणी करण्याची मागणी मंचने केली. गेल्या दहा वर्षात चार लाख युवक सोलापूर सोडून गेले आहेत. शहरात I T आणि इंजिनिअरिंग उद्योग आणण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणे अत्यावश्यक असल्याचे मंचने सांगितले. सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते सोरेगाव हा चोपन्न मीटर बाह्यवळण रस्त्याचे निर्माण तातडीने पूर्ण करावे, अशी मागणीही मंचने केली. वरील सर्व मुद्द्यांबाबत सविस्तर माहिती मंचच्या सदस्यांकडून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. सोलापूर विकास मंचने देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतल्यामुळे सोलापूरच्या विकास कामांमध्ये लवकरच प्रगती होईल अशी अपेक्षा आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, महेश डोईजोडे, रोहित मोरे, माजी आमदार डेस्मंड येट्स आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.